सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमान अपघातानंतर आमदार अमरीशभाई पटेल यांनी प्रतिक्रिया दिली आहे, ज्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारामती येथे विमान अपघातात दुर्दैवी निधनाची घटना खूपच दुःखद व धक्कादायक आहे. आमचे शरद पवार साहेब व अजितदादा पवार यांच्याशी अतिशय जिव्हाळ्याचे, कौटुंबिक व सहानुभूतीपूर्ण नाते होते. अनेक वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच वित्त, जलसंपदा, नियोजन यांसारखी अनेक महत्त्वाची खाती सांभाळली होती. प्रत्येक खात्यातून महाराष्ट्राला पुढे नेण्याचे व जनतेला न्याय देण्याचे काम त्यांनी मनापासून केलंय. बारामतीचे लोकप्रिय नेते म्हणून त्यांची कामगिरी आम्ही कधीच विसरू शकत नाही. अतिशय शिस्तप्रिय नेते व अभ्यासू मंत्री म्हणून आम्ही त्यांच्याकडे नेहमी पाहत होतो. प्रशासकीय कामकाजातील काटेकोरपणा, निर्णय क्षमता आणि विकासाभिमुख दृष्टिकोन यासाठी ते परिचित होते. ग्रामीण विकास, सिंचन प्रकल्प आणि पायाभूत सुविधांवर त्यांचा विशेष भर राहिला हे आम्ही कधीच विसरू शकत नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात अजितदादांनी दिलेले योगदान सदैव आमच्या स्मरणात राहील. त्यांच्या जाण्याने सर्वच क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. या दुःखद प्रसंगी मी पवार कुटुंबियांप्रती माझी संवेदना व्यक्त करतो. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो व कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो, असे आमदार ह अमरीशभाई पटेल यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलंय.
आदरणीय अजितदादाचं आज ऐकून शॉक बसलं. एक असं विचारवंत नेता आणि पुढचं पाहणारा, महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारा नेता आज आपल्यामध्ये राहिला नाही, याच्या सर्व महाराष्ट्रकरांना त्याचं दुःख आहे. आणि हे कसं होऊ शकतं, ईश्वरने कसं असं केलं, त्याचंही आम्हाला दुःख आहे. ते शिरपूरलाही दोन तीनदा आले, एकदम चांगलं विचाराची गोष्ट करतात आणि आम्हाला चांगलं मार्गदर्शन बी करत होते. आणि अशा नेत्याने आपल्यामधून जाणं हे महाराष्ट्रासाठी फार मोठं दुःखाची गोष्ट आहे. ईश्वर त्यांच्या आत्माला शांती दो असं मी शिरपूरकरांकडून प्रार्थना करतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.